सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
शहीद विशाल तेली यांच्या कुटुंबियांना फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुपच्या वतीने मदतीचा हात. फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुपचे काम कौतुकास्पद. मुख्याधिकारी अवधूत कुंभार. फौजमध्ये अथवा पोलीस खात्यात असताना ज्यांना वीर मरण येते अशा जवानांच्या कुटुंबियांना मदतीचा हात देऊन त्यांना धीर देण्याचे काम वाखाणण्याजोगे आहे. या ग्रुपचे काम कौतुकास्पद असून भावी पिढीने या ग्रुपचा आदर्श घ्यावा व समाजासाठी काम करावे असे आवाहन नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी यावेळी केले. फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगली या जिल्हा यांच्या वतीने कवठे महांकाळ येथील शहीद विशाल तेली यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून आर्थिक मदत केली. त्यासोबत विशाल तेली यांच्या कुटुंबियांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान केला व धीर देण्याचे काम केले. यावेळी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार व police head constable Vinod Chavan यांच्या हस्ते आर्थिक मदत व प्रशस्तीपत्र त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आले. फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप यांच्या वतीने आपल्या कुटुंबियांना मदत देण्यासाठी आलेले आहेत व आपल्याला आधार देण्यासाठी आलेले आहेत असे समजल्यानंतर स्वर्गीय विशाल तेली यांच्या आईला अश्रू अनावर झाले. यावेळी नगरपंचायतीचे आरोग्य विभागाचे अधिकारी जालिंदर माने, भानुदास पाटील, या ग्रुपचे प्रमोद पवार, अतुल किर्दक यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Police brothers group Sangli यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी वीर जवान शहीद विशाल तेली यांच्या कुटुंबाला सांत्वनपर एक धीराचा आधार म्हणून छोटीशी मदत आणि प्रशस्तीपत्र देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. नगरपंचायतीच्या वतीने मुख्याधिकारी अवधूत कुंभार मी या कुटुंबाच्या सोबत असल्याची ग्वाही देतो. तसंच फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगली यांचं हे जे कार्य आहे ते अत्यंत वाखाणण्याजोगं आहे. कुटुंबातला एक महत्वाचा व्यक्ती गेल्यानंतर त्यांना हे धीर देण्याचं जे काम करतायत ते खरंच कौतुकास्पद आहे. त्यांचाही गावाच्या वतीनं मुख्याधिकारी म्हणून मी खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्या ह्या कार्य असंच पुढं निरंतर चालत राहावं यासाठी शुभेच्छा देतो. Thank you.
मी प्रमोद पवार. मी फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगलीकडून शहीद विशाल तेली या परिवारास आर्थिक मदत व गौरवपत्र देण्यासाठी आम्ही आमच्या ग्रुपतर्फे इथंपर्यंत आलेलो आहे. सांगली जिल्ह्यामध्ये या ग्रुपची स्थापना 5 एप्रिल 2020 रोजी कोरोना काळामध्ये झाली. त्यावेळी कोरोनामध्ये रक्ताची टंचाई तसेच बेड उपलब्ध होत नव्हते आणि त्या काळामध्ये आपल्या ग्रुपमार्फत बेड उपलब्ध करून देण्यात आले, तसेच रक्ताचा पुरवठा कोवॅक्सिन उपलब्ध करून देण्यात आले. घरापर्यंत आपण कोविडमध्ये घरबंदी असल्यामुळे, म्हणजे घरातून आपण कुठेही प्रवास न करता येत असल्यामुळे त्यांना आपण घरापर्यंत औषध गोळ्या उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर मोफत ऑक्सिजनच्या मशीन पण उपलब्ध करून दिले. हा ग्रुप आपल्या सांगली जिल्ह्यातील आहे. ह्या ग्रुपला 1200 सदस्य आहेत. त्यामध्ये इंडियन आर्मी, परत Indian air force, Indian navy, त्या पॅरामिलिटरीमधील पाची फोर्स, महाराष्ट्र पोलीस, वन विभाग यामधील 1200 सदस्य आहेत. या ग्रुपतर्फे आपण मदत निधी गोळा केला जातो, कॉन्ट्रीब्युट केलं जातं. त्यातूनच सर्व परिवारांना विभागून ही मदत देण्यात येते. त्या ग्रुपचा कुठेही सोशल मीडियावर गैरवापर केला जात नाही. ही मदत आपण ॲक्च्युली ग्राउंड पर्यंत आपल्या सदस्यामार्फतच मदत गोळा करून, आपला हा सदस्य असो किंवा नसो, पण आपल्या सांगली जिल्ह्यातील हा मेंबर आहे हे आपलं कर्तव्य समजून त्या परिवारास आपण एक थोडीशी आर्थिक मदत, गौरवपत्र देऊन कुटुंबातील काही समस्या असतील तर त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण पूर्ण करतो. ह्यांच्या इथून पुढं परिवाराला कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आमचा ग्रुप ह्या परिवाराशी कायम पाठीशी उभा राहील याची ग्वाही देतो. आमची थोडीशी आर्थिक मदत फुल ना फुलाची पाकळी तुमचा गेलेले शहीद विशाल तेली भरून येणार नाही, तरी पण आमचा एक प्रयत्न राहील की थोडीशी आर्थिक मदत यांच्या घरापर्यंत पोहोचून गौरवपत्र देऊन ह्या कुटुंबाचे सांत्वन करणे आणि ह्या परिवारात पोहोचणे हे आमचे कर्तव्य म्हणून आम्ही इथे आमच्या टीम मार्फत आलेलो आहे. एवढं बोलून मी.